श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यावं असं प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी. मात्र काही चुका आपल्या हातून होत असतात की ज्यामुळे आपली ही जी स्वप्न आहेत ती स्वप्न बनूनच राहतात. तर घराच्या मुख्य दरवाजावरती आजच आपल्याला चिटकवायच्या आहेत ह्या 5 वस्तू की ज्यामुळे गरीब देखील श्रीमंत हा बनतोच बनतो आणि होतोच होतो. गरीब देखील श्रीमंत होईल या उपायांनी. असे जबरदस्त आजचे उपाय आहेत. तेव्हा सर्वांनी नक्की आपल्या मुख्य दरवाजावरती हे उपाय करून पहा आणि तुमचे आलेले अनुभव देखील माझ्याशी शेअर नक्कीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर संपत्ती हे कसं वाढवू शकतो आणि कोणत्या प्रकारे आपण श्रीमंत होऊ शकतो याची सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा की आणि सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ माझा कधीही मिस करणार नाही. तर घरात सुख शांती नांदावी यासाठी आपल्या कुटुंबातल्या सदस्यांची प्रत्येक सदस्याची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हे जे उपाय आहेत छोटे छोटे ते करणं गरजेचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तेथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जाही येत असते. घराच्या मुख्य दरवाजातूनच लक्ष्मी मातेचा देखील आगमन आपल्या घरामध्ये होतं आणि घराच्या मुख्य दरवाजापासूनच आपल्या घरामध्ये दरिद्री देखील येत असते. म्हणजे अलक्ष्मी अवदसा जे आपण म्हणतो ती देखील आपल्या घरामधून मुख्य दरवाजापासूनच घरात येत असते. तर आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होऊ नये किंवा तिने प्रवेश करू नये यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही वाढीस लागत असते. तर सर्वात प्रथम उपाय म्हणजे आपल्याला रोज संध्याकाळी सायंकाळच्या वेळी आपल्याला मुख्य दरवाजाच्या समोर एक गाईच्या तुपाचा शुद्ध दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप असावं त्याचा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा तुम्ही तुळशीजवळ सुद्धा लावू शकता. तुळशीजवळ लावा आणि तुमची परिस्थिती जर चांगली असेल तर एक तुळशीजवळ लावायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. बाहेरून आत येताना जो उजवा हात असेल तुमचा त्या बाजूला तुम्हाला लावायचा आहे हा तुपाचा दिवा. आता तुपाचा दिवा जे लावू शकत नसतील त्यांनी कमीत कमी प्रयत्न करा की तिळाच्या तेलाचा दिवा लावण्याचा. आता 2 दिवे तुम्ही जर लावू शकत नसाल तर तुम्ही कमीत कमी आपल्या तुळशी मातेजवळ तरी एक दिवा नक्कीच लावायचा आहे रोज सायंकाळी. आणि 2 दिवे लावले तर अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं तुमचं आयुष्य नशीब हे चमकायला सुरुवात ही होत असते. यासोबतच गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि यासाठीच आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती श्री गणेशांचा फोटो चिटकवायचा आहे, ज्यामुळे सर्व प्रकारच्या चिंता आणि सर्व प्रकारची संकटे ही दूर होत असतात. घरातला वास्तुदोष देखील हा दूर होत असतो. याच्यासाठी आपल्याला घराच्या दारावर बाहेरच्या बाजूनं तसंच आतल्या बाजूने देखील, म्हणजे दोन्ही बाजूनी, आतल्या बाजूने आणि बाहेरच्या बाजूने गणरायांची एक एक फोटो चिटकवा किंवा जे आपण म्हणतो स्टिकर ते चिटकवू शकता आपण. याच्यामुळे घरात कोणतीही वाईट जी शक्ती आहे ती प्रवेश करत नाही. व जी दोन गणपती आपण चिटकवणार, एक बाहेरच्या बाजूला एक आतल्या बाजूला, त्या दोन्ही गणपतींची एकामेकांकडे पाठ ही असावी. विरुद्ध दिशेला अजिबात लावायचे नाही, म्हणजे जराही सरकवून लावायचं नाही, बरोबर सेंटरला घ्या गणपती. बाहेरच्या बाजूने देखील, मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूने देखील सेंटरलाच लावायचं आहे आणि आतल्या बाजूने देखील सेंटरच तुम्हाला निवडून घ्यायचं आहे, मध्यस्थान, आणि त्याच्यावरतीच आपल्याला गणपती लावायचा आहे. यामुळे आयुष्यातले 75% प्रॉब्लेम्स हे सुटून जातात, 75% अडचणी या दूर होत असतात. घरात कधीही या उपायाने गरिबी येत नाही, कधीही अलक्ष्मी अवदसा घरामध्ये प्रवेश करत नाही. ज्याच्या घराच्या आतल्या आणि बाहेरच्या बाजूला समप्रमाणात गणपतीची प्रतिमा असते, एका पाठोपाठ एक म्हणजे दोन गणपतींची पाठ एकामेकांकडे असते, अशा ठिकाणी कधीही गरिबी फिरकत देखील नाही, त्या घरामध्ये समृद्धी ही कायम टिकून राहते. आता शनी महाराजांच्या कृपादृष्टीमुळे माणसाची उन्नती होत असते. ज्याच्यावरती शनी प्रसन्न होतो त्या व्यक्तीला रंकाला देखील राजा करण्याची पावर ही शनीकडे असते. तर याच्यासाठी आपल्याला एक शमीचं झाड खरेदी करायचं आहे. हे झाड 200 रुपयेपर्यंत तुम्हाला भेटेल, कोणत्याही नर्सरीमध्ये भेटू शकतं, तुम्ही नर्सरीमधून घेऊ शकता. तर हे झाड आणायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूस किंवा ईशान्य कोपऱ्यात किंवा पूर्व उत्तर या दिशेला तुम्हाला हे झाड लावायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे अडथळे येत असतात, बघा प्रत्येक काम होता होता राहून जातं किंवा प्रगती जर तुमची थांबली असेल तर या सर्व प्रकारचे अडथळे हे दूर होत असतात. शत्रूंवरती तुम्ही विजय प्राप्त करू शकता जर तुमच्या घरामध्ये शमीचं झाड असेल तर. मात्र हे जर झाड तुम्ही लावलं तर त्याला वेळोवेळी पाणी हे घालायचं आहे. हे झाड अजिबात वाळून सुकून द्यायचं नाही. याची विधिवत पूजा करायची आहे देवाप्रमाणे. ज्याप्रमाणे आपण देवांची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्याला या वृक्षाची देखील पूजा करायची असते. कारण हे जे वृक्ष आहे ते फक्त शनिग्रहच नाही तर 9च्या 9 ग्रह आपले समतोल करण्याचं काम हे वृक्ष करत असतं. 9च्या 9 ग्रह आपले अनुकूल होतात. यासोबतच शमीच्या झाडाला विशेष महत्त्व का आहे, कारण शमीची 3 पाने जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केलीत प्रतिसंकष्टीला, प्रतिसंकष्टी चतुर्थीला आपण जर 3 पाने अर्पण केलीत, असं जर आपण 11 संकष्ट चतुर्थ्या केल्या तर आपल्या मनातील कोणतीही कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होत असते.
हा वर साक्षात आपल्या गणपती बाप्पांनी शमीच्या झाडाला दिलेला आहे. तसाच शमीच्या झाडाखाली माता लक्ष्मीचा देखील वास असतो. महादेवांना देखील शमीचं झाड, शमीची पाने अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहेत. याच्यासाठी आपल्याला जेवढी जास्त जमता येईल तेवढी जास्त आपल्याला शमीच्या झाडाची पूजा आराधना करायची आहे. तसेच मुख्य दरवाजाच्या वरती शुभ आणि लाभ ही चिन्हे चिटकवायची आहेत. चिटकवू शकत नसाल तर तुम्ही काय करायचं आहे, कुंकू आणि हळद एकत्रित करायचे आहे. त्यामध्ये थोडंसं गंगाजल गोमूत्र घ्यायचं आहे, व्यवस्थित गंध तयार करायचा आणि शुभ आणि लाभ हे चिन्ह लिहायचे आहेत हाताने. चिटकवलीत तरी देखील चालतील, लिहिलीत तरी देखील चालतील. आता स्वस्तिकचं चिन्ह जे आहे ते आपल्याला रोजच्या रोज काय करायचं आहे, थोडीशी हळद आणि घ्यायची आणि त्या हळदीमध्ये तांदळाचं बारीक पीठ करायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचे, जे आपण खातो भात करतो ते तांदूळ घ्यायचे, अक्षदा ज्याला म्हणतो ते तांदूळ घ्यायचे आणि ते मिक्सरला बारीक वाटायचे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तांदळाचं पीठ घ्यायचं आणि एक चमचाभर हळद, हे दोन्ही मिश्रण एकत्रित करायचं आणि याने स्वस्तिक काढायचं आहे. हा उपाय आपल्याला गुरुवारपासून सुरुवात करायचा आहे, सलग 108 दिवस. 108 दिवसात हे स्वस्तिक रंकाला देखील राजा बनवू शकतं, एवढी ताकद या स्वस्तिकामध्ये आहे. मात्र पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढत असताना आपल्या इष्टदेवांचं म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांचं, जे तुमचे गुरु असतील त्यांचं नाव घ्यायचं, नंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवाचं स्मरण करायचं, विघ्नहर्ता गणपती बाप्पांचं स्मरण करायचं, माता लक्ष्मी विष्णुदेवांचं स्मरण करायचं आणि नमस्कार करायचा आहे या स्वस्तिकाला. बरोबर मुख्य दरवाजावरतीच आपल्याला रोजच्या रोज रोज काढायचं आहे स्वस्तिक. आज काढलं की उद्या ते पुसून टाकायचं आहे आणि उद्या सकाळ दुसरं नवीन काढायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला रोजच्या रोज सकाळी उठलं, आंघोळ झाली की हे स्वस्तिक काढायचं आहे. जुनं स्वस्तिक पुसून काढायचं एखाद्या कापडाने आणि नंतर स्वस्तिक दुसरं काढायचं आहे. असं 41 दिवस केल्यामुळे फुटक्या नशिबाची व्यक्ती देखील त्याचं नशीब देखील जागून हे उठत असतं. यासोबतच आरोग्याच्या तक्रारी तुमच्या घरामध्ये जास्त असतील, सतत लोक आजारी पडत असतील तर यासाठी रामबाण उपाय म्हणजे तांब्याचा सूर्य. तांब्यापासून बनलेल्या सूर्याची प्रतिमा एक आपल्याला घ्यायची आहे आणि ही आपल्याला मुख्य दरवाजाच्या वरती आपल्याला लटकवायची आहे, चिटकवायची आहे की ज्यामुळे घरातील पूर्णपणे वास्तुदोष हा पूर्णपणे संपुष्टात येतो, म्हणजे संपून जातो. आपल्या घरातील जे पितृत्रास आहेत हे देखील दूर होत असतात या उपायाने. आपल्या सूर्याची प्रतिमा चिटकवायची आहे आणि रोजच्या रोज याची विधिवत पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा करायची, हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं एखादं वाहायचं आहे, धूपदीप दाखवायचं आहे या सूर्याला. रोजच्या रोज आपल्या हातून ही सेवा झालीच पाहिजे की ज्यामुळे घरात सुख समृद्धी ही नांदायला सुरुवात ही होत असते.
यासोबतच आपल्याला लक्ष्मीची पावलं, मुख्य दरवाजा जो आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष्मीची पावलं देखील चिटकवायची आहेत. मात्र आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे, जर तुम्ही उंबरठ्याला चिटकवली तर लक्ष द्यायचं आहे की कोणाचाही पाय त्याच्यावरती पडू नये. दोन्ही बाजूला व्यवस्थित आतल्या दिशेने, म्हणजे लक्ष्मी आपल्या घरात येत आहे अशा पद्धतीने आपल्याला ही पावलं चिटकवायची असतात. चांदीची जर असतील तर सोन्याहून पिवळं, मात्र जर चांदीची नसतील तुमच्याकडे तर तुम्ही कोणतीही प्लॅस्टिकची देखील तुम्ही चिटकवू शकता किंवा हाताने देखील तुम्ही रोजच्या रोज रांगोळीच्या साहाय्याने एक साचा घ्या, थोडासा 10 रुपयाला असतो आणि त्या साच्याने तुम्ही रांगोळी देखील लक्ष्मीच्या पावलांची काढू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती या वस्तू चिटकवायच्या आहेत. यासोबतच घरात जर मुलांच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतील तर अशा वेळी आपल्याला त्रिशूळ, ओम आणि स्वस्तिक हे तांब्याचं भेटतं, तिन्ही एका रेषेत असणारे चिन्ह घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला चिन्ह चिटकवायचं आहे आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती, की ज्यामुळे आपल्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होते. अभ्यासामध्ये असो, करिअरमध्ये असो, कोणत्याही क्षेत्रात तुमचं मुलं असो, त्याची खूप म्हणजे खूप प्रगती होते या उपायाने. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.